नमस्कार पाटील साहेब. आज आपण इथे अ, माजी तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी पार्टी श्रीमा श्री hanumant_mandhare Patil यांची आपण थोडीशी दिलखुलास चर्चा करणार आहोत आणि त्यांचे विचार आपण मा- मांडून घेणार आहोत की त्यांचं राजकारणाबद्दल किंवा आपल्या तालुक्याबद्दल किंवा त्यांच्या पक्षाबद्दल काय त्यांची अ, विचारधारा आहे किंवा ते पक्षाबद्दल काय असं विचार करतात, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर पाटील साहेब, पहिल्यांदा आपण तुम्हाला विचारणार आहोत की राजकारणाकडे तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे किंवा तुम्ही राजकारणाकडे कुठले बदल अपेक्षित करता, तर तुम्ही त्याबद्दल सविस्तर थोडीशी माहिती द्या.
राजकारण हे क्षेत्र तसं पाहता अं, समाज परिवर्तनाचं एक चांगल्या पद्धतीचं माध्यम आहे. परंतु ते राजकारण करत असताना सेवाभावी वृत्तीने राजकारण हे केलं पाहिजे. परंतु आत्ताचे राजकारण हे स्वार्थी भावनेने राजकारण केलं जातं. त्याच्यामुळं राजकारण हे वेगळ्या दिशेने जाताना आपल्याला दिसत आहे आणि नवीन युवक हे राजकारणामध्ये आलं पाहिजे, कारण उद्या आजचे नवीन युवक राजकारणातील हे उद्याच्या देशाचं भवितव्य आहे. परंतु आजची राजकीय परिस्थिती हे आपण म्हणतो त्या पद्धतीत एवढी सोपी राहिलेली नाही. राजकारण हे विचाराचं राजकारण होण्याऐवजी आता हे राजकारण खालच्या पातळीला राजकारण जाऊन हे राजकारण सूडबुद्धीचं राजकारण आता आपण पाहतो की सर्वत्र महाराष्ट्रात असेल किंवा आपल्या तालुक्यामध्ये जरी आपण बघितलं तरी त्या पद्धतीचं राजकारण चालू आहे. परंतु असं न करता समाज माध्यमाचा समाज परिवर्तनाच्या दृष्टीने राजकारण हे झालं पाहिजे. समाजाला दिशा देण्याचं काम आणि सेवाभावी वृत्तीने मी आत्ता सांगितल्या पद्धतीने राजकारण हे झालं पाहिजे असं मला वाटतं.
हम्म, अजून एक प्रश्न आहे, तालुक्यातील शास रा राजकीय उलाढाल त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तालुक्यातील सध्याचे राजकीय उलथापालथ जर म्हणलं तर नेत्यांच्या जे बेडूक उड्या, कोलांट्या उड्या आपण जे म्हणतो ते चालू आहे, ते फक्त व्यक्तिगत स्वार्थापोटी चाललेले आहेत. तालुक्याच्या विकासाचं कोणालाही देणं घेणं नाही. जर तालुक्याच्या विकासाचं जर देणं घेणं असतं तर मला वाटतं विकासाला प्राधान्य देऊन नेत्यांनी योग्य भूमिका घेतलेल्या असत्या. परंतु व्यक्तिगत स्वार्थापोटी स्वार्थी राजकारणाचे आता करमाळा तालुक्यातील नेते मंडळी आहेत. कारण व्यक्ती जनतेचं कुणाला देणं घेणं पडलं नाही. मला कशी खुर्ची मिळेल आणि माझ्या पोराला कशी खुर्ची मिळेल आणि मी कसा सत्तेत जाईन ह्याच्यासाठीच फक्त हे आत्ताचं राजकारण चालू आहे. कारण तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने तालुक्याच्या विकासाला खीळ घालणारे आणि झाडीतल्या शुक्राचार्याची भूमिका बजावणारे काही नेते आहेत. त्याच्यामुळे तालुक्याचा विकास आणि तालुका हा पूर्णतः आपला मागं चाललेला आहे विकासाच्या दृष्टीने. आणि तालुक्यातले चांगले चांगले व्यापारी, उद्योग व्यावसायिक लोक आजूबाजूच्या ता तालुक्यामध्ये जाऊन आपले व्यापार व्यवसाय थाटायला लागलेले आहेत. हे दुर्दैव आहे आणि हे तालुक्यातील राजकीय नेत्यांना आत्मचिंतन करायला लावणारी वेळ आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की तालुक्यातल्या नेत्यांनी ह्या कोलांच्या उड्या थांबवून तालुक्याचा विकास कसा होईल, तालुक्यातील अर्थव्यवस्था कशी सुधारेल ह्याच्याकडे लक्ष दिले पाहिजे. आजूबाजूचे व्यापारी आपल्या तालुक्यात कसे येतील ह्याचा विचार करणं गरजेचं असताना, परंतु आपल्याच तालुक्यातले व्यापारी भिगवण असन, नगर असन, कल कर्जत, indapur ह्या साईडला जायला लागले. दुर्दैव आहे ना, आत्मचिंतन करायला लावणारी वेळ आहे हे नेत्यांच्या कोलांटी उड्या. केवळ विकासाचं न घेता स्वतःचा विकास, व्यक्तिगत विकासासाठी हे सगळे चाललेल्या खटाटोप आहे असं मला वाटतं.
तुम्ही माजी तालु तालुका अध्यक्ष आहेत, तरीही तुमची तालुक्याची काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्याच्याबद्दल तुमचं काय विचार आहेत?
नाही, मग तालुक्याच्या विकास महत्त्वाच्या बाबी म्हणजे तालुक्यामध्ये विकास करीत असताना तालुक्यामध्ये एम आय डी सीचा एवढा मोठा प्रश्न आहे. तालुक्यामध्ये आपण बघतो पळसथाळ तो शिरसवडी कुगाव पूल झाला, पूल झाला म्हणून तालुक्यातील काही लोक कौतुक करतात. गाव कौतुक करत असताना त्या पुलाचा आपल्याला काय फायदा ह्याचं बी आत्मचिंतन करा ना. आपल्या सगळ्या त्या मला वाटतं चिकलठाण, जीऊर त्या सगळ्या भागातला जो ऊस पट्टा आहे तो सगळे पैसा त्या indapur साईडला, टेंभुर्णी साईडला जाणार, तिथली बाजारपेठ अर्थव्यवस्था सुधारणार. आपल्याला काय झालं, शेजाऱ्याला लेकरू झालं म्हणून आपण पेढं वाटण्यात काय अर्थ आहे? आपली वांज राहिली ना. ह्याचं बी कुठंतरी नेत्याने आत्मचिंतन केलं पाहिजे. म्हणून आपल्या तालुक्यामधील रिटेवाडी उपसा सिंचन आसन, एम आय डी सीचा प्रश्न आसन, हे प्रश्न प्राधान्याने ज्यावेळेस तुम्ही मार्गी लावाल त्याच वेळेस करमाळ्यातली अर्थव्यवस्था चांगल्या पद्धतीने सुधारणार आहे आणि त्याच वेळेस करमाळ्यातले व्यापारी त्या ठिकाणी आपला मोठ्या प्रमाणात व्यवसाय व्यापार उभा करू शकतील. आजची परिस्थिती पूर्णतः बिकट आहे. मला असं वाटतं तालुक्यातील नेत्यांनी तालुक्याच्या विकासासाठीच प्राधान्य दिलं पाहिजे, विकासाला खीळ न घालता विकासाला बळ दिलं पाहिजे असं मला वाटतं. कारण आत्ताचे विद्यमान आमदार म्हणले होते विकासाच्या आड येणाऱ्याला सोडणार नाही, परंतु तुमचा विकास कुठे हे काय अजून तर दिसलेला नाही. विकास दाखवा, विकासाच्या आड कोणी येत नसतं, विकासाला प्राधान्य देणार. कारण तालुक्यातील जनता असेल, तालुक्यातील पुढारी असतील, हे सुज्ञ आहेत, हे पायात पाय विकासाच्या बाबतीत कधीच घालणार नाही, हातात हात घालून तुमच्यासोबत येतील. फक्त तुम्ही विकास दाखवला पाहिजे हे आमचं मत आहे.
पाटील साहेब, मी अ, करमाळा तालुक्यातच राहतो.
जसं माझ्या बघण्यात आलेलं आहे, इथे अतिक्रमण भरपूर आहे. काय काय ठिकाणी खूप घाण, काय काय ठिकाणी खूप क वेश व्यापल्यासारखं आहे. रस्ते नीट चांगले नाही आहेत. हा, जसे आपले आता नवीन आलेले आमदार आहेत, ते आपले जरी आपल्या सत्तेत नसले तरी ते ह्या तालुक्यामध्ये कशा पद्धतीने बदल करू शकतात किंवा तुमच्या पद्धतीने, तुमच्या पक्षानुसार ह्या तालुक्याला आपल्याला कशा पद्धतीने आपण ह्या गोष्टी नीट करू शकतो, ह्याबद्दल थोडं माहिती द्या.
सर्वप्रथम आपल्याला मी धन्यवाद देतो, कारण आपण जे आता जे ज्वलंत प्रश्न आहे तालुक्या <clears throat> Karmala शहरातला अतिक्रमणचा, हा योग्य प्रश्न आपण विचारला. कारण वस्तुस्थिती पाहता करमाळा शहरामध्ये घाणीचं साम्राज्य आहे, अतिक्रमण आहे, मनमानी पद्धतीने कुणी कुठे बी टपऱ्या ठोकतंय, पाल ठोकतंय, कुणी रस्त्यालाच गाड्या लावायलाच तिथं पा पा पाल ठोकतंय, कुठं तळवट बांधतंय, कुठं ते कागद बांधतंय. म्हणजे हे काय चाललंय काय नेमकं? अहो, करमाळा गा नगरपालिकेची अवस्था ह्या गावगाड्यातल्या एखाद्या ग्रामपंचायतीपेक्षा बेकार झाली, दयनीय झाली. ह्याला कारण काय आहे माहिती का? गेली दोन वर्ष झालं लोकनियुक्त प्रतिनिधी नगरपालिकेत जात नाही, म्हणजेच ह्याचं निवडणूक लागली नाही, प्रशासन त्या ठिकाणी आहे आणि प्रशासकीय अधिकारी तेवढा सक्षम नाही. प्रशासकीय अधिकाऱ्याने आपल्या अधिकाराचा आणि आपल्या पॉवरचा जर त्या ठिकाणी वापर केला ना, एक तुम्हाला सांगतो साधी एक खुटी नव एक मेघ सुद्धा रस्त्याला कोण ठोकू शकणार नाही, एवढी मोठी अतिक्रमण तर द्या सोडून. वास्तविक पाहता अतिक्रमण हा खूप मोठा विषय आहे. करमाळा तालुक्यात सगळीकडेच अतिक्रमण आहे. आपण जिथं बसला माझ्या ऑफिसमध्ये समोर बघा, आपण हे सगळी लाईन अतिक्रमणी जाम झाली. आम्ही दहा दहा लाख रुपये ह्या गाड्यांना डिपॉझिट दिलेत. माझ्याकडे नगरपालिकेत चार गाड्या आहेत. एवढं असताना मी दरवर्षी दोन दोन चार चार लाख रुपये मार्च एंडला नगरपालिकेला भरतोय, पण आमच्याच गाड्यांना त्या ठिकाणी अडथळा अतिक्रमणवाल्यांनी तयार केला. मी चार वेळा असे सगळे गाळेधारक, छोटे मोठे व्यावसायिक, माझे सहकारी यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून करमाळा नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्याला अनेक वेळा निवेदन दिलं, परंतु काय नाही, त्या निवेदनाला केराची टोपली. याचा अर्थ काय की कार्यक्षम अधिकारी नाही, प्रशासकीय अधिकारी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. टपऱ्या टाकणं हे दुर्दैव आहे, कारण टपऱ्या टाकत असताना टपऱ्या टाकणाऱ्यांनी पण विचार केला पाहिजे की पाठीमागचे लोक आहेत त्यांना अडथळा निर्माण. जिथं ठीक आहे, ज्या ठिकाणी मोकळ्या गा जागा आहे, तुम्ही जिथं कुणाला अडचण निर्माण होणार नाही अशा ठिकाणी तुम्ही टाकू शकता, आमचं त्याला नाही. परंतु दुसऱ्याची अडचण करून आपण टपऱ्या दहा दहा लाख रुपये, वीस वीस लाख रुपये आम्ही इथं घातल्यात, हे सगळ्या लोकांनी घातलेले पैसे घालून ही लोक भाडं थोडं भरतात.
त्रास हो.
आणि शहरात असं अशा टपऱ्याचं प्रमाण अनेक ठिकाणी आहे आणि ह्या टपऱ्या माझ्या मताने शंभर टक्के हटल्याच पाहिजे.
हं.
सो टपऱ्या ह्या काढल्या पाहिजेत. भलं ती एस टी स्टँडच्या परिसरात देखील खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे, हे आमच्या हिथं आहे, देवीच्या रोडला असेल, शहरात अनेक ठिकाणी अतिक्रमण आहे. अतिक्रमण निघले पाहिजे हे माझी देखील प्रामाणिक इच्छा आहे, कारण मी देखील टपरीतनंच तयार झालेला कार्यकर्ता, मी काय लय मोठा नाही, परंतु टपरी टाकत असताना आम्ही कधी कोणाला अडचण निर्माण केलेली नाही.
आणून
एखाद्याला अडचण होत असेल तर स्वयंपूर्तीने आपल्या स्वइच्छेने ती टपरी आपली उचलली पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यावर कारवाईची वेळ किंवा कारवाई करण्याची वेळ येण्याची वाट बघू नये. पण आता जर ह्यांना नोटिसा देऊन जर टपरीवाली टपरी काढत नसेल तर मला वाटतं नगरपालिका प्रशासनाने डायरेक्ट अतिक्रमण मोहीम राबवून ज्याच्या टपऱ्या आहेत नोटीस येऊन देखील तुम्ही जर ते टपरी उचलली नसेल डायरेक्ट फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी माझी मागणी आहे.
आता एक अ, प्रश्न स प्रश्न आहे की आपला तालुका हा छोटा तालुका नाही आहे, फार मोठा तालुका आहे. तालुक्यामध्ये आपल्या साखर कारखाने आहेत, भरपूर असे उलाढाली होतात, आपल्या जमिनीला भावही चांगलेला आहे. तरी आपण आपला तालुका हा नावाजलेला तालुका नाही, तर आपण तालुका वर कसा आणू शकतो? आपल्याकडे वैद्यकीय सुव्यवस्था नाही आहे, त्याच्यामध्येही भरपूर गोष्टी अ, खालावलेल्या आहेत.
नाही
परत शिक्षणामध्येही आपल्या अशा अ, महत् महत्त्वाचे कॉलेजेस वगैरे नाही आहेत. मग ह्याच्यामध्ये तुम्ही एक नेता म्हणून कशा पद्धतीने बघता?
नाही आपण सांगितलं ते बरोबर आहे. आपला तालुका महाराष्ट्र राज्यात क्षेत्रफळाच्या बाबतीमध्ये एक नंबरचा तालुका आहे, कारण करमाळा तालुक्याचं क्षेत्रफळ सगळ्यात मोठं आहे. परंतु आपला तालुका मागासला येण्याचं कारण जे आहे ते आपल्या तालुक्याला आत्तापर्यंत कैलासवासी नामदेवराव जगताप असेल आणि स्वर्गीय दिगंबररावजी बागलमामा यांच्यानंतर जे नेतृत्व तयार झालं हे दूरदृष्टीचं झालं. त्यांना दृष्टी होती, परंतु.